नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज चालले मी हादग्याची फुलं घ्यायला. तर आपल्या शेताजवळच आहे, तर मी आता तिकडे चालली फुलं घ्यायला. तर चला मग आता. तर बघा इकडे हादग्याचं झाड आहे, फुलांचं झाड. तर हे आहे नाना काकांचं शेत. आता तुम्हाला दाखवते मी. तर बघा वरती भरपूर फुलं लागलेली आहेत. आणि आता बघा मी इकडे आकडी घेऊन आलेली आहे. आपण आकडीच्या साहाय्याने फुलं तोडून घेऊ. तर बघा आकडीच्या साहाय्याने छान फुलं तोडता येत आहेत मस्त. आता पूर्ण फुलं मी अशीच तोडून घेणार आहे. पूर्ण फुलं मी अगोदर पाडून घेतलेली आहेत आकडीने. खूप छान फुलं आहेत मस्त. तर बघा मी फुलं घेऊन आलेली मस्त हादग्याची फुलं खूप छान आहेत. आता आपण हे छान अशी निवडून घ्यायची आहेत. जे खराब असेल ते काढून घ्यायचे, जे चांगले आहेत ते घ्यायचे आहेत. बघा अशा प्रकारे. आणि आता याचे असे दोन दोन तुकडे करून घ्यायचे आहेत. स्वच्छ बघून घ्यायचे आहेत, कारण काही फुलांमध्ये आळे पण असतात, मच्छर वगैरे. तर ते हा जो भाग ह्या काढून घ्यायचा, हा नाही घ्यायचा, हा फेकून द्यायचा. आणि आता जे आहे ते याचे दोन दोन असे तुकडे करून घ्यायचे, म्हणजे कट करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे पूर्ण भाजी मी आता निवडून घेते. चवीला खूप छान लागते ही भाजी. वर्षामधून एक किंवा दोन वेळेस तरी खायला पाहिजे आपण. मार्केटमध्ये सुद्धा भेटते अशी भाजी. तर बघा मी अशा प्रकारे छान अशी भाजी निवडून घेतलेली आहे मस्त. आणि इकडे मी आता पाणी घेतलेलं आहे. ते पाण्यात आपण तिला स्वच्छ धुवून घ्यायचे.
आता आपण चुलीवर अगोदर कढई ठेवू गरम व्हायला. तोपर्यंत भाजी कढई गरम होते तोपर्यंत हे फुलं छान धुवून घ्यायची आहेत. आता कढई छान गरम झालेली, आपण कढईत तेल टाकू. आता तेल गरम होते तोपर्यंत आपण खलबत्त्यामध्ये लसूण ठेचून घ्यायचा आहे. मी अख्खी एक कांडी घेतलेली ती मोठी, छान असं ठेचून घ्यायचं आहे लसूण जाडसर, जास्त बारीक नाही करायचं. तेल छान गरम झालेलं आहे. आता आपण जिरं टाकायचं अगोदर आणि लसूण जो मी ठेचलेला आहे जाडसर तो लसूण टाकायचा आहे, जास्त बारीक नाही केलेला लसूण. आणि आता मीडियम साईजचा कांदा असा होता, एक कांदा मी अख्खा चिरून घेतलेला आहे. कांदा छान तळून घ्यायचा आहे मस्त. तर बघा कांदा छान भाजला गेलेला आहे मस्त. आता आपण याच्यात तिखट ॲड करायचं आहे. मी एक चम्मच घेतलेले तिखट, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या. हळद पावडर. या भाजीला जास्त मसाला वगैरे ॲड करायची गरज नाही. तर बघा तिखट पण छान मस्त भाजलं गेलेलं आहे. आता आपण जे फुलं घेतलेले आहेत ते टाकायचे. आता हादग्याची फुलं छान असं मिक्स करून घ्यायचे. आणि ही भाजी पटकन शिजते, याला जास्त वेळ लागत नाही.
कोणी कोणी या भाजीला गरम पाण्यामधून पण काढतात, पण मी अशाच प्रकारे ही भाजी करते. तर मी गरम पाण्यामधून काढले नाही, त्याचं कारण असं, आपण ती भाजी गरम पाण्यात टाकतो आणि त्याचे जे प्रोटीन असतात ते पूर्ण गरम पाण्यात निघून जातात. त्याच्यामुळे मग मी गरम पाण्यामधून भाजी काढली नाही, डायरेक्ट फोडणी दिली भाजीला. आता आपण मीठ टाकायचं आहे चवीनुसार, कोथिंबीर मी जास्त टाकणार आहे, कारण मला कोथिंबीर जास्त टाकलेली भाजी खूप आवडते. आता 2 मिनटं छान अशी शिजवून घ्यायची आहे. आता 2 मिनटं झाकण ठेवायचं त्याच्यावर. आता आपण 2 मिनटानंतरच बघू. तर चला आता बघू आपण भाजी तयार झाली का बरं. एक नंबर भाजी तयार झाली, बघू शकता तुम्ही. छान तेलसुद्धा सुटलेलं आहे आणि वाफेतच शिजवलेले आहे. तर मी प्लेटमध्ये काढून दाखवते. भाजीला बघूनच तोंडाला पाणी सुटलेले आहे, एवढी छान झालेली भाजी मस्त. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हादग्याच्या फुलांची भाजी? तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.